हॅलो, नमस्कार, हाय.
नमस्कार.
स्टोरीटेलच्या सगळ्या श्रोत्यांचं मी मधुराणी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आणि तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही ऐकत आहात संदीप खरे रेअरली हर्ड, अर्थात संदीपच्या कमी ऐकल्या गेलेल्या कविता. आणि संदीप, तुझंही पुन्हा एकदा स्वागत.
धन्यवाद.
<laughs> गेले 2 एपिसोड, 2 भाग आपण जवळपास प्रेम या विषयावरती गप्पा मारतोय. प्रेम प्रवासातले वेगवेगळे टप्पे आणि त्याविषयी बोलतोय, तुझ्या कविता ऐकतोय, त्यातल्या वेगवेगळ्या छटा, शेड्सवरती गप्पा मारतोय.
येस. होय, होय.
या भागात खरं तर मला तुझ्याशी वेगवेगळ्या विषयांवरती बोलायचं आहे.
ओके.
आजच्या भागाची सुरुवात तू कुठल्या कवितेने करतेस?
आपण गेले 2 एपिसोड जवळजवळ प्रेमावरती बोलतो आहोत.
<laughs>
आणि खरं तर आपण टोटल 10 एपिसोड जे करतो आहोत ते अख्खेच्या अख्खे प्रेमावर होऊ शकतात, इतके त्याचे शेड्स आहेत खरं म्हणजे. पण
आणि इतका तुझ्या आवडीचा विषय आहे, इतक्या साऱ्या कविता आहेत तुझ्या त्या विषयावरच्या.
हां, प्रेम कुणावरही करावं, त्याला एक ॲडिशन प्रेम कुणाकुणावरही करावं, कुणाकुणावर करावं असंही आहे.
<laughs>
तर मला असं वाटतं की आपण या प्रेमाची सांगता करूया या एपिसोडमध्ये, कारण काही इतर बाजू आहेत ज्या मला शेअर करायला आवडतील कवितेच्या संदर्भातल्या. पण असं एकदम खटकन संपवण्यापेक्षा सांगतेच्या 2 कविता प्रेमावरच्या, पण थोड्या वेगळ्या शेडच्या अशा मी सादर करतो.
वा वा.
एक जी आहे पहिली कविता, ही आहे आजी आजोबांची कविता आहे.
बर.
म्हणजे आपण ज्या परिपक्व प्रेमाविषयी बोललो होतो त्याची एक थोडी वेगळी छटा आहे की आजोबांनी आजीसाठी म्हटलेली कविता आहे.
हो हो. वा, how cute.
अनेक वर्षांचं सहजीवन आहे, 40-50 वर्षांचं जवळजवळ, आणि खूप काही एकमेकांच्या सोबतीने पाहिलेलं आहे, सोसलेलं आहे. आणि आता असं झालंय की आजोबांचा पाय जरा मोकळा झालाय या सगळ्या प्रपंचातनं, पण आजीबाईंचं नाही म्हटलं तरी अजून लक्ष स्वयंपाकघरातनं वगैरे निघत नाहीये. म्हणजे सुनेनी वेळच्या वेळी विरजण लावलंय ना, किंवा हे अजून चालूच आहे कुठेतरी.
It's very typical.
<laughs> तर तेव्हा आजोबांनी म्हटलेली कविता आहे तिच्यासाठी.
<laughs> वा.
एक General त्यांची आत्ता जी मनोधारणा झालेली आहे आजोबांची, की ह्या संसार करताना आपण जे काही खूपदा चिडलो एकमेकांवरती, रुसलो, भांडलो, तणलो एकमेकांवरती आणि आजूबाजूला सुद्धा, तर त्यांचं म्हणणं असं आहे की आता उरले ना दिस रुसण्याचे भांडण्याचे, आता उरले ना दिस रुसण्याचे भांडण्याचे, क्षण क्षण हिरे मोती शेवटले वेचण्याचे.
वा. वा वा वा.
आता उरले ना दिस रुसण्याचे भांडण्याचे, क्षण क्षण हिरे मोती शेवटले वेचण्याचे.
किती काळ राहायचे मान अपमानी दंग, किती काळ राहायचे मान अपमानी दंग, पहा लकाके नभात कसा शेवटला रंग, पहा लकाके नभात कसा शेवटला रंग, कोण जाणे कोण जाणे कोण्या क्षणी सारे सोडून जायचे, आता उरले ना दिस रुसण्याचे भांडण्याचे.
वा वा, शेवटला रंग. वा. हम्म.
आणि मी जे म्हणलं की एक इतक्या वर्षांचं, इतक्या दशकांचं सहजीवन आहे. जरी भांडलो तंडलो
हम्म.
तरी तुझिया सोबती, जरी भांडलो तंडलो तरी तुझिया सोबती, दिली दुर्दैवाला पाठ आणि संकटाला छाती. जरी भांडलो तंडलो तरी तुझिया सोबती, दिली दुर्दैवाला पाठ आणि संकटाला छाती.
वा
सारे कठीण सारे कठीण तुझिया सवे मृदुल व्हायचे, सारे कठीण तुझिया सवे मृदुल व्हायचे, आता उरले ना दिस रुसण्याचे भांडण्याचे.
वा वा, क्या बात है. तुझ्या सवे मृदुल व्हायचे. वा वा.
काही उणे माझ्यातील काही दुणे तुझ्यातले. माणूस म्हणला की त्याच्यामध्ये त्रुटी आल्या, कोणीच परिपूर्ण नसतो.
हम्म. हम्म.
काही उणे माझ्यातील काही दुणे तुझ्यातले, बघ शेवटास कसे सारे सुखमय झाले, बघ शेवटास कसे सारे सुखमय झाले.
वा वा.
जन्मी पुढल्याही होऊ, जन्मी पुढल्याही होऊ अजूनही ओळखीचे, जन्मी पुढल्याही होऊ अजूनही ओळखीचे, आता उरले ना दिस रुसण्याचे भांडण्याचे.
ओहो ओहो. वा वा वा.
आणि जे जे काही भोगलं या सहजीवनात, कष्ट, ध्यास, त्रागा, प्रेम, जिद्द, तडजोड, भीती.
हम्म.
Sample complete. Ready to continue?